नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 4 डिसेंबर गुरुवारच्या दिवशी पौर्णिमा आहे, श्री दत्त जयंती आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ दिवस आहे, कारण मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार, त्यासोबत पौर्णिमा, त्यासोबत श्री दत्त जयंती, म्हणून हा खूपच शुभ दिवस मानला जाईल. आणि या दिवशी आपण ही सेवा चुकवायची नाही. कर्ज, बाधा, दुःख, गरिबी, रोग, आजार, अडचणी, समस्या, संकट सगळं काही दूर होईल. मित्रांनो, ही सेवा तुम्ही फक्त 4 डिसेंबरला एकाच दिवशी एका दिवसाची सेवा केली तरी चालेल, काही हरकत नाही, करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. उलट तुम्हाला या सेवेचे फळ मिळेल जर तुम्ही ही सेवा 4 डिसेंबरला फक्त एका दिवशी केली. परंतु जर तुम्हाला ही सेवा दत्त जयंती येण्याआधी करायची असेल तरी तुम्ही करू शकतात आणि दत्त जयंतीपासून पुढे करायची असेल तरी तुम्ही करू शकतात. काही लोक काय करतात की 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे तर त्याच्या आधीचे 11 दिवस सेवा करतात किंवा त्याच्या आधीच्या नंतर म्हणजे त्याच्यानंतर 11 दिवस ही सेवा करतात किंवा फक्त एका दिवशी सेवा केली 4 डिसेंबरला तरी चालेल. हे तुमच्यावर आहे की तुम्ही ठरवा तुम्ही काय करू शकतात. फक्त 4 डिसेंबरला करायची, फक्त 4 डिसेंबरला करा, किंवा अशी करायची की 11वा दिवस हा दत्त जयंतीच्या दिवशी यायला पाहिजे तशी करा, किंवा पहिला दिवस दत्त जयंतीच्या आणि पुढे 11 दिवस सेवा करायची तसंही तुम्ही करू शकतात. तुमच्यावर आहे. 3 ऑप्शन आहेत, आधी की त्याच दिवशी किंवा त्यानंतर, हे तुम्ही ठरवायचं आहे. ही सेवा आपल्या घरातल्या सर्व बाधा, सर्व अडचणी, सर्व दुःख, आजार, तिजार, रोग, व्याधी, कर्ज, बाधा, गरिबी, नकारात्मकता, राहू केतू, शनिदोष, साडेसाती सगळ्या अडचणी दूर करते. आता ही सेवा काय आहे, ही सेवा कशी करायची, तर मित्रांनो ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एकाच वेळेस करायची आहे. देवघरासमोर बसायचा, अगरबत्ती दिवा लावायचा, दत्त महाराज, स्वामी महाराज यांना नमस्कार करून प्रार्थना करायची, तुमच्या घरातल्या अडचणी, संकट, समस्या दूर करा अशी प्रार्थना करायची आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. या सेवेत तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहे, विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने करायच्या आहेत. अगदी छोट्या 3 गोष्टी आहे, म्हणून तुम्ही 11 दिवस ही सेवा केली तर अतिउत्तम असेल. या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी श्री दत्त बावनी एक वेळेस वाचायची आहे, श्री दत्त बावनी एक वेळेस. त्यानंतर तुम्हाला दुसरं एक माळ जप दत्त महाराजांचा मंत्र जप करायचा आहे. ओम द्राम दत्तात्रयाय नमः, ओम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप एक माळ आणि त्यानंतर आपल्या स्वामींचा जप श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. असं 3 गोष्टी तुम्हाला या सेवेत करायच्या आहे. फक्त 4 डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशीच केली तरी पुरे, तरी खूप आहे. परंतु जर तुमची श्रद्धा असेल की तुम्ही आधीचे 11 दिवस किंवा नंतरचे 11 दिवस करायचे असेल तरी तुम्ही करू शकतात. श्री दत्त बावनी एक वेळेस वाचायची, ओम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा जप एक वेळेस आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ. अशी 3 गोष्टींची ही सेवा दत्त जयंती निमित्त विशेष आहे, नक्की करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.